संध्याकाळी तुम्ही आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग पन्नास वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाही, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँका नाही निर्माण केल्या, काय बांधलं, कशासाठी बांधलं?
संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून वाशी इथं आयोजित करण्यात आलेल्या अधिवेशनात वक्ते ज्ञानेश महाराव यांनी केलेल्या मार्गदर्शनात प्रभू श्रीराम आणि स्वामी समर्थांच्याबद्दल अपशब्द वापरल्याचा आरोप हिंदू संघटनांनी केलाय.
कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, हे अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आली.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या संमेलनात ज्ञानेश महाराव यांनी हिंदू देवतांच्याबद्दल अपशब्द वापरल्याचा आरोप करण्यात आलाय.
तू तुझ्या भावाला की चौदा वर्ष तुझी बायको उर्मिला त्या राजवाड्यात कशी राहिलेली आहे?
याच विरोधात हिंदू संघटना आक्रमक झाल्या असून ठिकठिकाणी ज्ञानेश महाराव यांच्या कृतीचा निषेध करण्यात येतोय.
ती सांगते अग्नी परीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी.
ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी धर्मसंस्थापना सेवाभावी संस्थेचे संस्थापक नवनाथ पाटील यांनी हिल लाईन पोलीस ठाण्यात लेखी निवेदन दिलं. तर दुसरीकडे अंबरनाथमध्ये श्री स्वामी समर्थ मानव विकास आध्यात्मिक केंद्राच्या माध्यमातून ज्ञानेश महाराव यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध करण्यात आला. अंबरनाथच्या स्वामी समर्थ चौकात असलेल्या मठासमोर स्वामी भक्तांनी एकत्र येऊन महाराव यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. स्वामी समर्थ मठाच्या संस्थापिका अस्मिता म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी भक्तांनी काळ्या फिती बांधून महाराव यांच्या विरोधात निषेध नोंदवला. यावेळी महाराव यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
नाही चालणार चुकीचे विधान नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार चुकीचे विधान.
ज्ञानेश महाराव यांनी काही दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेड अधिवेशनात जे बेताल म्हणू आम्ही बेताल वक्तव्य केलं आपल्या स्वामी समर्थ महाराजांविषयी आणि प्रभू रामचंद्रांविषयी, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि ज्ञानेश महाराव महाराव यांना यांना सांगणं आहे आमचं की तुमचं राजकारण तुम्ही राजकारणाच्या पातळीवर करू शकता, पण तुम्ही तुम्हाला कुठल्याही अध्यात्मावर आणि संप्रदायावर बो-, बोट उचलण्याचा अधिकार नाही आहे आणि तुम्ही तो उचलू पण नका, कारण तुम्हाला मुळात त्यातलं ज्ञानच नाही आहे. कारण तुमची जर बुद्धी आहे ना, भांडगुळ बुद्धी, ते तुमच्या वक्तव्यावरून समजतं आम्हाला की तुम्ही काय कुठपर्यंत विचार करू शकता. न-, श्री स्वामी समर्थ महाराज हे आमचं श्रद्धास्थान आहे, आराध्यस्थान आहे. जवळजवळ जगातले देशातले कोट्यवधी लोकांचं स्वामी समर्थ महाराज हे श्रद्धास्थान आहे आणि त्यांचा अपमान होणं हे प्रत्येक स्वामी भक्ताचं भावना दुखावल्यासारखे आहेत. आणि जर ह्या भावना दुखावल्या तर आम्हीच काय, ह्या देशातला कोणताही स्वामी भक्त शांत बसू शकणार नाहीये.